इकडे पूजेची तयारी चालली आहे 6 तारखेची. इकडे मंडप वगैरे बांधतायत आता. इकडे बाप्पा आहेत, दीक्षिता आहे, आपला पंकज आहे, अविनाश आहे, इकडे आरू पण आहे. आणि इकडे आता मंडप बांधायची तयारी चालली आहे. इकडे मंडप बांधताय सर्व. इकडे दिनेश तिकडे वर चढला आहे. इकडे सर्व मंडळी आहे आपली वाडीतली.
तरुण तरुण आहेत.
काय म्हणतात? ओरिजिनल बघा, एकदम ओरिजिनल.
<laughs>
भाव्या.
चालू झाला, चालू झाला. हा चला, अक्षय पवार आज काम करत आहेत. हा चला
चला. आणि बाकी पण गिरवा काय तो नाही, वरती लागतंय.
हा जा, जा, पाणी घेऊन जा, पाणी घेऊन जा.
मी दिसणार नाही.
का दिसणार, दिसणार. तुझ्यासाठी तर खास खास शूटिंग चाललेले आहे.
पाणी मारलं की झाला.
हे खाली काय पडवी काढतास काय रे? हे पण खाली काय करता?
हा बस बस, वर टाकून दे, वर टाकून दे, म्हणजे काय खाली. होय.
काम करता.
नंतर थांबावर थंड राहणार.
बस झाला. माझ चालू आहे.
इकडे प्रथमेश चहा पितोय इकडे नाचत नाचत. हे सिद्धेश आहे, सचिन आहे. चहा आलाय आता सर्वांसाठी.
सकाळ झाली. पाना पण वाटणार आता बाकी मला.
आहे शपथ, खरोखर की काय?
होय. काय नको ते धंद्याला ठेवा इकडं. हो, नको इकडे धडधडता सगळा.
असं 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 हातात ना का?
काय नाही, टॅलेंट दाखवा तुमचं टॅलेंट.
टॅलेंट.
मधोमध टाकाय.
तकडे जाऊन दे, तकडे खाली डायरेक्ट.
भेटूक नाही जमत ना.
अरे.
थांबा थांबा, मी लावतोय, थांबा.
अरे ए, तकडे जाऊन दे खाली, तकडे खाली.
हे दोघे पण खात्या.
हे उठलो, हे उठलो.
बघे बा, पळ पळ. ए, ए, अरे तो आई. भारी काय तर भार भारी झालो बाकी. मगाशी कोणी वाजवलं सांगतो?
तिसरो मारला होता मगाशी, एक पडले.
हय हय. हा.
नको नको. तिसरो लावले आणि मगाशी दोन लावले.
अरे तिसरं तीन झाले ना.
हा, असं म्हणतास.
भेटलं भेटलं. अरे नको. अरे.
आजच्या गावात म्हणते आज आजपासून सुरुवात.
साखरपाणी पाणी भरतात, पाणी भरायला चाललंय आम्ही. चल तयारी कर, चल चल. तोरणा लावू शकत ना. हा बघित का राहुलं? जा तिकडे, जा तिकडे, जा त्यांच्या बरोबर जा. खळ्यात खळ्यात जा, खळ्यात जा, तिकडे जा, जा तिकडे. स्पीकर लाव, जा जा. हा बाय.
मार मार मार, खाली गेलो हा.
अरे तर ही मला ते एकदम ह्याच्यावर काय मारत? ती जात हे का पेळेवर मारलंस ते ह्याच्यावर बांधा बरोबर.
यमा या इकडे. यमाचे दोन होते म्हणता, यमाचे दोन होते.
तिकडे नवीन कांडाळ बांधलं रे बघ.
हा, कधी औरंगाबाद गाडी घेऊन कधी इथं?
त्यांच्यात चुकलो मध्ये.
हा.
बाई.
हा तांदळ मासे धरून गेला होते बाबा.
ही नवीन हा काही?
काका कसं जाता?
नवीन हा ना?
हो. 150 150 रुपये.
हा?
150.
150 रुपया, 150 रुपये खय भेटली?
प्रॉपर
प्रॉफिट मार्केट का? काय म्हणतास?
मरण ना तेवढं मरण त्या जरा कधी खडका मासे मिळतं.
टाइमपास किती काय बोलत एक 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 एवढी ए, एवढी जा ना.
बघ ना, ते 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 धरले ते बघ विषय.
ते केवढे एवढे भेटतात मळी केवढे भेटतील? किती किती सुमार बोलतो?
बरी जाते ही.
हा?
बारीक ही बारक्या मारायची बरी.
हा.
काडयो पण एवढे एवढे होत पोटा.
हा, भारी. 150 रुपयात मग काय रे, मेहनत काय नाही ना रे बम्या.
150 रुपये बरी आहे.
अरे आम्ही किती 2000 खाणलेला तर तसाच पडा ना. आता दिलेला मामाकडे ते गुळिया वेळा लावू.
किती आहे?
हा.
2000.
अरे दीड काय 2000?
300 रुपये जोडी घेतलं.
अरे काय पण सांगू नको. ही ही ना कांदा आहे ना, हा केवढी टाइमपासाक बरी आहे.
150 रुपये.
माझे घ्यायचे लांब, आमचं 150 रुपये घ्या लांब.
हा.
ते लय माझी लागते.
पण उंच पाहिजे.
बाकी काय मेहनत नाही ना, रेडीमेड भेटतं ना. अरे रेडीमेड भेटतं नाही.
अरे सैनिकात जेवलाच होय.
अय, मिसळ पाव तिकडे जाऊन गाडी.
मिसळ पाव तकडे.
ए, वर लावा गाडी.
हे साहिल पवारचे मित्र आले आता इथे. सर्वजण मुंबईवरून डायरेक्ट कोकण फिरण्यासाठी आलेले आहेत खास बाईक राईड करून. हा हा मग
पाणी खाता, पाणी खाता.
ये जावे. उद्या पूजेनिमित्त महाप्रसाद आहे, तेव्हा त्याचे तांदूळ निवडतात सर्व इथे महिला मंडळी आणि इतर सर्व आपली मंडळी पण आहे वाडीतली. सगळं नियोजन चाललं आहे. बाकी सर्व तयारी झाली, डेकोरेशन वगैरे, साऊंड सिस्टीम पण लागली आहे, छत वगैरे ताणून झालं आहे. आता जेवणाची तयारी आहे. संध्याकाळी मग वाटण वगैरे असं काढतील सर्व.
पाहिजे दोन उभे फॅन पाहिजे.
ह्याचं काय केलं?
प्रत्येक तू काम करतोय, बाकी सर्व काम करतायत.
गाडी बंद कोणाची? हा.
राजूकडे चावी मारून घेऊन जा इथे बुवांकडे जा आणि बुवांका घेऊन ये.
काय?
रामा बुवा.
काय कोणाचा अनुसा?
तर आता आमच्याकडे इथे साफसफाई चालू आहे आणि हा तुमचा फेवरेट युट्यूबर झाडू मारत आहे बघा कशी. बघा बघा, बिचाऱ्याला आम्ही किती कामाला लावले. स्माईल स्माईल ए ए काका काका स्माईल.
काका जरा बिझी आता.
पप्पा उघडून दिसतात तू. पप्पा कपडे घाल.
पप्पा पप्पा काय नाही, पप्पा कपडे घालून.
पायात चप्पल गेली तुझी.
काय माहित चप्पल?
ओली झाली.
हे बघ, हा, हे बघ, हे
कोपऱ्यात कोपऱ्यात
तर इथे हा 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 युट्यूबर इथे काम करत आहे बघा.
ए भाई, त्याच्यात आवाज जातोय.
अक्षय काकी.
तुला काकी पाहिजे की काका पाहिजे?
आणि इथे आम्ही दोघं. नको
येईल ना बाहेर. आता बाहेर मारून टाकूया.
आणि हा काम न करता बघा कसा बाहेर आला आहे. आणि ही उंडगी फिरत आहे बघा कशी.
आणि तुम्ही पण घ्या, तुम्ही पण सेल्फी घ्या. आम्ही ते बघतोय, आम्ही बाकीचे पण.
हा, आम्ही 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 तिघी आम्ही इकडे
बघतोय थोडं काम.
आम्ही खाली
काम नाही आम्हाला.
आम्हाला काम धंदे नाही, आम्ही काय करत नाही.
काहीच आम्ही बघायचं काम.
अरे यार, परत येऊ नको यार.
बाहेर आतमध्ये येऊ नको.
ही मानू पाणी भरते ईश्वरी वय. इकडे आता जेवणासाठी लागणारं वाटण बनवत आहेत. खोबरं वगैरे, कांदा वगैरे भाजून घेत आहेत. इकडे उद्याच्या कार्यक्रमासाठी पान सुपारी मेन. इकडे सुपारी पडते रामानाना आणि विकासभाई पवार बघतायत.
नाही नाही, दिवसभर गायब राहायचा. हा कामा करू नाही लागायची.
तर मंडळी, पूजेची सर्व तयारी झाली आहे. इकडे जेवणाची वगैरे तयारी झाली, डेकोरेशन वगैरे झालं आहे. आता उद्या पूजा आहे, तो आपण व्हिडिओ पण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटेल ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी गाव माझा ओंबळ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.